मनस्वी सहर्ष स्वागत या ठिकाणी करतो. पुण्यभूमी नगरी ठाणगाव, खंडोबा देवाच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी ठाणगाव पुण्यभूमी नगरी आहे. नाशिक जिल्हा येवला तालुका आणि या येवल्या तालुक्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी खंडोबा देवाने ठाणं घेतलं तीच ही ठाणगाव नगरी आहे. आणि या ठाणगाव नगरीमध्ये आज खंडोबा देवाचा जागर या ठिकाणी सुरू होत आहे. जास्त वेळ तुमचा घेणार नाही, कारण ज्यांना ऐकण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात, आतुर झालेला आहात, अशा आमच्या रेणुकाताई जेजुरीकर आणि त्यांचे सर्वच कलाकार आतापर्यंत ज्यांनी तुमचं मनोरंजन केलं, असे आमचे विनोद सम्राट, उत्कृष्ट गायनाचार्य अनिल दादा दुधे आणि त्यांचा संपूर्ण ग्रुप आणि टीम. सांगण्याचं तात्पर्य मला सांगताना आनंद होतोय आणि कौतुक वाटतंय. आमचे शंकर भाऊ शेळके, माणसाने एका वेळेला पैसा कमी कमाव, पण माणसानं तुमच्यासारखी प्रेमाची माणसं कमवली नाही, हे जीवनामध्ये मोलाचं आहे. आणि आमच्या शंकर दादानं जर कमवली असेल तर तुमच्यासारखी प्रेमाची माणसं कमवली. आज पैसे देऊन तुम्ही काही ठिकाणी जाऊन बघा, पैसे देऊन माणसं बोलावं लागतात, पण तुम्ही जे आले प्रत्येकानं आपल्या छातीला हात लावा, अंतःकरणाला विचारा, तुम्हाला कोणी बोलवलं का, चल म्हणून, येच म्हणून. अरे जो तो आलाय तो प्रत्येकानं मनाला आला, प्रत्येक जण मनानं आला. आणि तो कशासाठी आला माहितीये? तो फक्त आणि फक्त या पिवळ्या भंडारासाठी आला आणि या खंडोबा देवासाठी आला. अग तुझं न माझं जोडलंय ग भारी, हे कारभारणी कारभारणी, अग तुझं न माझं जोडलंय ग भारी, लग्न झाल्यावरती जाऊ तुळजापुरी. तुझं न माझं जोडलंय ग भारी, लग्न झाल्यावरती जाऊ जेजुरी.
लग्न झाल्यावरती जाऊ बघा जेजुरी, लग्न झाल्यावरती जाऊ बघा जेजुरी, लग्न झाल्यावरती जाऊ बघा जेजुरी. Hello hello.
जीवनात साथीला तू मिळाली परी, तू मिळाली परी, जीवनात साथीला तू मिळाली परी,
तू मिळाली परी, मिळाली परी, तू मिळाली परी.
खंडोबाची कृपा ग आहे माझ्यावरी,
आहे माझ्यावरी, आहे माझ्यावरी.
सप्तशृंगीची ग कृपा आहे माझ्यावरी,
आहे माझ्यावरी, आहे माझ्यावरी.
येईल संसारात आपल्या ग भारी, येईल संसारात आपल्या ग भारी. लग्न झाल्यावरती जाऊ जेजुरी, तुझा न माझा जोडा लई ग भारी. लग्न झाल्यावरती जाऊ तुळजापुरी,
झाल्यावरती जाऊ तुळजापुरी, लग्न झाल्यावरती जाऊ तुळजापुरी, लग्न झाल्यावरती जाऊ तुळजापुरी.
जीवनाचा रंग तुझ्या भरी लगाई,
भरी लगाई, भरी लगाई.
जीवनाचा रंग तुझ्या भरी लगाई,
भरी लगाई, भरी लगाई.
तुला संगतीला घेऊन मी ग फिरल ठाई ठाई,
फिरल घाई घाई, फिरल घाई घाई.
तुला संगतीला घेऊन मी ग फिरल ठाई ठाई,
फिरल घाई घाई, फिरल घाई घाई.
पाहू तुळजापूरची अंबाबाई न्यारी, पाहू जेजुरीला बानू म्हाळसा भारी. लग्न झाल्यावरती जाऊ जेजुरी, लग्न झाल्यावरती जाऊ जेजुरी,
लग्न झाल्यावरती जाऊ जेजुरी, लग्न झाल्यावरती जाऊ जेजुरी, लग्न झाल्यावरती जाऊ जेजुरी, लग्न झाल्यावरती जाऊ जेजुरी.
आता शंकर भाऊ सांगतात, लग्न झाल्यानंतर वर्ष दोन वर्षानं तीन वर्षानं शंकर भाऊ काय म्हणतात, तसे आमचे ज्वारडी बाबा यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. असं म्हटलं जातं, साधू संत येती घरातोची दिवाळी आणि दसरा, या म्हणीप्रमाणे आमचे ज्वारडी बाबा नागापूर नगरीवरनं नागेश्वर महाराजांचं मंदिर, भोलेनाथाचं मंदिर आहे नागापूरला, आणि या नागापूरवरनं ज्यांचं आगमन झालं असे आमचे ज्वारडी महाराज यांचंही मनस्वी सहर्ष स्वागत आम्ही या ठिकाणी करतो आहे.
तोची दिवाळी दसरा
आणि म्हणून आमचे शंकर भाऊ काय म्हणतात ऐका. मनातलं सांगीन मी लग्न झाल्यावर,
लग्न झाल्यावर
लग्न झाल्यावर,
मनातलं सांगीन मी लग्न केल्यावर,
ओ लग्न केल्यावर, लग्न केल्यावर
लय आनंद होईल देवानं उजवा कौल दिल्यावर.
उजवा कौल दिल्यावर.
शंकर दादाच्या मंडळीचं नाव काय? शंकर भाऊ तुमच्या मंडळीचं नाव? ज्योतिताई काय म्हणते?
ते माझ ते तू माझं नाव सांगू काय?
काय भाऊ नाव नाव सांगायला एवढी लाज वाटते. मग आमचे शंकर दादा काय म्हणतात, ज्योतिताईला सांगतात, मनातलं सांगीन मी तुझ्याशी लग्न केल्यावर लय आनंद होईल देवानं उजवा कौल दिल्यावर. ए ज्योतिताई, तुझ्या मांडीवर मुलगा खेळल भारी.
अरे गप अरे गप अरे गप ना, अरे गप ना. त्याला दोन तीन माईक द्या खेळायला, माईक माईक सोबत खेळून ते शांत.
तस नाहीये ते.
मग
शेळके आजीकडे जातो, शेळके आजी, शेळके आजी तुला गळ्यातली मणी दे,
हा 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 घे ना काळे म्हणे
तुझ्या मांडीवर मुलगा खेळल.
भारी.
तुझ्या मांडीवर मुलगा खेळला भारी, लग्न झाल्यावरती जाऊ जेजुरी, तुझा माझा जोडा लय ग भारी, लग्न झाल्यावरती जाऊ जेजुरी.
लग्न झाल्यावरती जाऊ जेजुरी, लग्न झाल्यावरती जाऊ जेजुरी, लग्न झाल्यावरती जाऊ जेजुरी, लग्न झाल्यावरती जाऊ जेजुरी,
कोटी कोटी उपकार माझ्या मासाहेब जिजाऊंचे आहे, कोटी कोटी उपकार माझ्या शहाजी राजांचे आहे. अरे माझ्या मासाहेबांच्या कुशीमध्ये असं देखणं स्वप्न साकार झालं, ज्या स्वप्नाचं नाव आहे राजे छत्रपती शिवाजी महाराज. अरे आज जर माझे छत्रपती शिवाजी महाराज जर जन्माला आले नसते तर आज प्रत्येक कार्यक्रम करताना आपल्याला परवानगी घ्यावा लागली असती. ज्यापना हम ये पीले वाला भंडार जो मलुक खान उसका जागरण गोंधल करना चाहते हैं, आपकी इजाजत हो तो हम करू क्या जागरण गोंधळ. अरे मग एवढे उपकार माझ्या राजाने आपल्यावरती करून ठेवले. ऐका माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं गोड असं. अरे लढावं कसं हे शिकवलं माझ्या छत्रपती शिवाजी राजानं, लढावं कसं हे शिकवलं माझ्या छत्रपती शिवाजी राजानं, आणि मरावं कसं हे शिकवलं माझ्या धर्मवीर संभाजी राजानं. आणि म्हणूनच म्हणतात वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती दात, ही सांगणारी आमची मराठाची जात. आणि ऐका माझ्या मासाहेब जिजाऊंचं बंधन, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ
जन्मला वाघ शिवबा जन्मला,
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, तो बापाचा
मला तुमचा मला तुमचा आवाज पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज नाही आला, मनासारखा आवाज पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी हर हर महादेव.
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
आज्ञा होती माझी जाऊची, आज्ञा होती माझी जाऊची, घेतली शपथ स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची,
कल्याणाची शिकवण जगत जगत जनकल्याणाची शिकवण जगत तुकोबारायाची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु. आज्ञा होती माझी जाऊची, घेतली शपथ स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
शिकवण जगद्गुरु तुकोबारायाची, जगद्गुरु तुकोबारायाची.
तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप
शिवबा जन्मला, वाघ शिवबा जन्मला,
बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला. बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
हाती घेतली तलवार, केला दुष्टाचा संहार.
हाती घेतली तलवार केला दुष्टाचा संहार,
घेतली तलवार, केला दुष्टाचा संहार.
हाती घेतली तलवार केला दुष्टाचा संहार.
त्या अफजलाचा कोठडा त्याने काढला बाहेर,
त्या अफजलाचा कोठडा त्याने काढिला बाहेर,
त्या अफजलाचा कोठडा त्याने काढला बाहेर.
त्या अफजलाचा कोठडा त्याने काढिला बाहेर.
प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. तो बापाचा बाप
वाघ शिवबा जन्मला, वाघ शिवबा जन्मला, वाघ शिवबा जन्मला, बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, वाघ शिवबा जन्मला.
झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा,
रयतेचा राजा शिवछत्रपती माझा,
झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा,
झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा.
केला राज्याभिषेक झाला जगात गाजा वाजा,
केला राज्याभिषेक झाला जगात वाजा वाजा,
केला राज्याभिषेक झाला जगात गाजा वाजा,
केला राज्याभिषेक झाला जगात गाजा वाजा.
करतो वाकून मुजरा हो मी माझ्या राजाला, करतो वाकून मुजरा हो मी माझ्या राजाला, करतो वाकून मुजरा हो मी माझ्या राजाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी. तो बापाचा बाप वाघ
शिवबा जन्मला, वाघ शिवबा जन्मला,
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, शिवबा जन्मला.
जरा जोरदार टाळ्या होऊ द्या प्लीज करून. धन्यवाद भरपूर टाळ्या वाजवल्याबद्दल.